नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत तब्बल सहाशे वीस पदांची बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. यामध्ये गट क आणि गट ड संवर्गातील विविध पदं परमनंट पद्धतीने भरली जात आहे, ज्यासाठी अकरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. जर तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान आहे, तुमचं शिक्षण दहावी, बारावी किंवा विविध विषयातून पदवी आहे, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण काही माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या नवी मुंबई महानगरपालिकेमार्फत गट क आणि गट ड संवर्गातील सहाशे वीस पदांची बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे, ज्यासाठी अकरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. कोणकोणती पदं वेगवेगळ्या विभागाअंतर्गत भरली जाणार आहेत, त्याचे डिटेल्स, किती पगार दिला जाणार आहे, किती वॅकन्सी असणार आहे, संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी पी डी एफ मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. मित्रांनो, यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये तर राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. या संदर्भाचे संपूर्ण अपडेट तुम्हाला या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता सविस्तर जाहिरात तुम्ही बघू शकता. बायोमेडिकल इंजिनिअरिंग हे पहिलं पद या ठिकाणी भरलं जाणार आहे, ज्यासाठी एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे इतका पगार दिला जाणार आहे. मित्रांनो, यासाठी बायोमेडिकल इंजिनिअरिंगची पदवी, दोन वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक असणार आहे. मराठी भाषेचं ज्ञान प्रत्येक पदासाठी असणं तुमच्याकडे आवश्यक असणार आहे. पुढचं जे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, यासाठी स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग यासाठी देखील बायोमेडिकल इंजिनिअरिंगची पदवी आणि दोन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. उद्यान अधीक्षक हे जे पद आहे, ज्यासाठी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इतका पगार दिला जाणार आहे. यासाठी कृषी विद्यापीठाची B S C agri, horticulture, botany, forestry अशी विविध विषयाची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. पुढचं जे पद आहे सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी, या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, त्यानंतर तीन वर्षाचा अनुभव आणि मराठी, इंग्रजी किंवा हिंदी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर वैद्यकीय समाजसेवक या पदासाठी देखील तुम्ही बघू शकता मान्यताप्राप्त विद्यापीठाची समाजशास्त्र विषयाची पदवी, दोन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. असे प्रत्येक पदासाठी तुम्ही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन चेक करू शकता. स्टाफ नर्स, नर्स मिडवाईफ एकूण एकशे एकतीस वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मात्र यासाठी तुमच्याकडे बी एस सी नर्सिंगची पदवी, दोन वर्षाचा अनुभव, नर्सिंग काउन्सिलिंगचं नोंदणी प्रमाणपत्र आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक असणार आहे.
डायलिसिस तंत्रज्ञ हे जे पद आहे, चार वॅकन्सी असणार आहे. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी किंवा डी एम एल टी, सहा महिन्यांचा डायलिसिस तंत्रज्ञ अभ्यासक्रम पूर्ण आणि दोन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे मागितलेला आहे. सांख्यिकी सहाय्यक हे जे गट क संवर्गाचं पद आहे, यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची सांख्यिकी विषयासह पदवी असणं आवश्यक असणार आहे आणि दोन वर्षाचा अनुभव या पदासाठी तुमच्याकडे मागितलेला आहे. ई सी जी तंत्रज्ञ हे जे पुढचं पद आहे, या पदासाठी देखील तुम्ही बघू शकता मान्यताप्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स विषयातून पदवी, दोन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. असे प्रत्येक पदासाठी तुम्ही तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये गट क आणि गट ड संवर्गाची देखील पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. काही पदं या ठिकाणी पदवीमार्फत तर काही पदं दहावी बारावी तुमचं एज्युकेशन असेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. काही पदांसाठी अनुभव गरजेचा आहे. जसं वायरमन हे जे पद आहे, दोन वॅकन्सी असणार आहे, यासाठी एस एस सी आणि तीन वर्षे अनुभव तुमच्याकडे मागितलेला आहे. त्यानंतर शवविच्छेदन मदतनीस गट ड संवर्गातलं हे पद आहे, चार जागा असणार आहे. या पदासाठी एस एस सी, दोन वर्षे अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान मागितलेलं आहे. आया म्हणजे कक्षसेविका या पदासाठी अठ्ठावीस वॅकन्सी असणार आहे. दहावी उत्तीर्ण असणं, दोन वर्षाचा अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, शेवटचं जे पद आहे कक्षसेवक वॉर्ड बॉय, टोटल एकोणतीस जागा असणार आहे आणि यासाठी देखील दहावी तुमची उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त दोन वर्षे अनुभव आणि मराठी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे मागितलेलं आहे. मित्रांनो, अर्ज करताना तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक देणं गरजेचं असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. आता यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांना अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करता येणार आहे. तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्रेचाळीस वर्षापर्यंत असे उमेदवार या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहेत. यामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचे नियमित आणि करार पद्धतीने कार्यरत असलेल्या उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष सवलत या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. या व्यतिरिक्त मित्रांनो, दिव्यांग उमेदवारांसाठी पंचेचाळीस, पदवीधर अंशकालीन उमेदवार पंचावन्न, तर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot N M M C dot government dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अकरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करायचा आहे. अर्ज करताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तर दिलेल्या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकणार आहात. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये अप्लाय नाव या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून तुमचा अर्ज पूर्ण करायचा आहे. यावेळी जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थितीत देणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुमची संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर तुमची शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवाची माहिती टाकून ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करून तुम्हाला तुमचा अर्ज भरण्याची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. मित्रांनो, यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही पेमेंटसाठी वापरू शकणार आहे. अर्ज करतेवेळी जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करणार आहे त्या डॉक्युमेंटची साईज किती असली पाहिजे, कशा पद्धतीने अपलोड करायचे, संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये तर मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी पे करणं आवश्यक असणार आहे. आता प्रत्येक पदासाठी परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे हे तुम्ही बघू शकणार आहे. मित्रांनो, प्रत्येक पदासाठी शंभर प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे, ज्यासाठी दोनशे गुण दिले जाणार आहे आणि दोन तासाचा अवधी तुम्हाला प्रत्येक पदासाठी या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये मराठी आणि इंग्रजी अशा दोन विषयातून तुमची ही परीक्षा घेतली जाणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असे प्रश्न तुम्हाला या पाच सेक्शनवरती विचारले जाणार आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि संबंधित विषय. म्हणजे परीक्षेचं स्वरूप हे प्रत्येक पदासाठी सारखंच असणार आहे. मात्र परीक्षेचा दर्जा सर्व पदांसाठी पदवी लेवलचा असणार आहे. उरलेले शेवटचे जे तीन पदं आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता कक्षसेवक वार्डबॉय, कक्षसेविका आया आणि शव शवविच्छेदन, हे जे तीन पदं आहे ह्या तीन पदांसाठी फक्त परीक्षेचा दर्जा हा दहावी लेवलचा असणार आहे, म्हणजे माध्यमिक शालांत परीक्षा लेवलचा असणार आहे. बाकी उरलेल्या सर्व पदांसाठी परीक्षेचा दर्जा हा पदवी लेवलचा असणार आहे. पदवी लेवलचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर एकदा वाचून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. आता तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते कागदपत्र बरोबर घेऊन जायचे आहे त्या कागदपत्रांची लिस्ट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. याची देखील पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी देत आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.